हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज वाटण न करता आलू वांग्याची रस्सा भाजी बनवणार आहे, लग्नातल्या पंक्तीची. हे बघा, छान कवळे कवळे वांगे असे लांब चिरून घेतले आहे आणि आलू पण चिरून घेतलेला आहे आणि तेल तेल तापायला ठेवलं आहे, तापलं पण. आता आपण मोहरी ॲड करू. जिरं अर्धा चमच आणि अद्रक लसणची पेस्ट आहे, अशी जाडसर बारीक करू. छान मिक्स करायचं याला. थोडा कलर येऊ द्यायचा आहे लसणला, कच्चेपणा गेले पाहिजे. ठीक आहे, आता टोमॅटो ॲड करते, हळद ॲड करत आहे आणि लाल तिखट, तिखट आवडीनुसार घेऊ शकता तुम्ही. आता यामध्ये एक चमच धने पावडर आणि अर्धा चमच गरम मसाला, एक चमच दाण्याचा कूट, म्हणजे शेंगदाणे भाजून असं बारीक करून छान टेस्टी वाटते भाजी. आता याला छान मिक्स करून छान मिक्स करायचा याला. आपल्या आलू वांगेच्या फोडी सोडून मिक्स करायचं छान छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि घाईमध्ये पण आपण अशी भाजी बनवू शकतो आणि ते पण टेस्टी, मसाले न करता अशी छान आपले गरम मसाला वगैरे कोणता आपण तुम्ही टाकू शकता, तिखट, मीठ आणि धने पावडर तर असतेच असते. असे घाईमध्ये छान अशी भाजी ट्राय नक्की करा, खूप सुंदर टेस्टी लागते. हे बघा छान. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करू. मिक्स करून आणि गॅस मीडियम ठेवायचा आपली फोडणी होईपर्यंत. आता फास्ट करायचा आहे, शिजली पाहिजे आपली भाजी लवकर. छान सेंट सुटला आहे हे बघा. मध्ये आपण पाणी ॲड करू. जाड पातळ तो तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. आणि आपल्या आलू वगैरे शिजले पाहिजे, थोडं पाणी ॲड करायचंच आहे. आणि रश्श्याची भाजी आहे ना, हे बघा छान तर्री वगैरे आली. आता आपण झाकण ठेवून शिजू देऊ. दहा मिनिट झालेले आहे. आता आपण बघू. आता गॅस स्लो केला मी. छान शिजले का बघू. शिजले आहे. आता आपण यामध्ये सांबार ॲड करू. बऱ्यापैकी सांबार ॲड करायचा आहे, छान टेस्टी वाटते. ट्राय नक्की करा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. झाली आपली भाजी. भेटू आपण अशाच छानशा पुढच्या रेसिपीमध्ये.